सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणाऱ्या कृतिशील शिक्षिका इन्स्पायर इन्स्टिट्यूटच्या संचालिका वृषाली नितीन ताले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त इन्स्पायर परिवार, दर्यापूर. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचे मानसिक संतुलन बिघडले असून त्यांना उपचाराची गरज आहे, असे वादग्रस्त वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केले होते. वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आमदार रवी राणा यांच्या निषेधार्थ अमरावती येथे राजकमल चौकात रवी राणा यांच्या फोटोला चपला मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यापुढे जर आनंदराव अडसूळ यांच्याबद्दल रवी राणांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांनी दिलाय.
नेमकी काय भूमिका आहे?
आमच्या रवी राणांना एक इशाराच आहे की त्यांनी थोडं तोंड सांभाळून बोलावं. आमचे शिवसेना नेते आनंदरावजी अडसूळ साहेब, आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत. रवीजी राणा पण त्यामध्ये सामील आहेत, बच्चूभाऊ त्यामध्ये सामील आहेत. मुख्यमंत्री महोदयावर किंवा आमच्या नेत्यावर बोलताना रवीजी राणांनी तोंड सांभाळून बोलावं. त्या जर असेच ते बोलत राहिले तर त्यांना आमदारकीच्या वेळेस पण असा त्यांना अनुभव येईल, जसा नवनीत राणांचा अनुभव त्यांना येऊन गेलेला आहे.
मुख्यमंत्र्याला तुम्ही या संदर्भात भेटणार आहात का?
हो, आम्ही दोन ते तीन दिवसात पूर्ण आमचं शिष्टमंडळ मुंबईला जाणार आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना आम्ही रवी राणांची कंप्लेंट करणार आहोत.
रवी राणा.
अडसूळ साहेब अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्यांचं जेवढं वय वाढत चाललं आहे तेव्हा तेवढं ते अजून लहान मुलांसारखं, म्हणजे जवान जसा मुलगा असते अठरा वर्ष तसं काम करू राहिले. चार दिवस झाले अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे गावामध्ये भेटी दिल्या. तो माणूस कुठे असा थकल्यासारखा वाटत नाही. उलट आमचं प्रोत्साहन वाढत आहे की तो माणूस इथे फिरून राहिला. त्यांना उपचाराची आवश्यकता नाही, उपचाराची आवश्यकता कोणाला आहे आपल्यालाही माहिती आहे. आणि रवीजी जे म्हणतात की दवाखान्याचा खर्च मी करतो, त्यांचा मुलगा पायलट आहे, आमदार राहिलेला आहे आणि स्वतः साहेब पाच वेळा खासदार राहिले आहेत, एक वेळा अर्थमंत्री राहिला आहे. त्यांना खर्च कोणी करायची त्यांना आवश्यकता नाही, ते घरचे परिपूर्ण आहेत. आणि जर काम पडलंच तर आमचे एकनाथजी शिंदेभाई आमच्या पाठीशी आहेत. आम्हाला कोणाचे उपचार करण्याची किंवा कोणाच्या दवाखान्याचं काम नाही. आमचे एकनाथजी शिंदे साहेब अनेकांचे त्यांनी आतापर्यंत दुखणे बंद केले, तुम्ही पाहिले असतील.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.